एखाद्या मीटिंगमध्ये मी एखादा विशिष्ट वेगळा आवाज लावला तर त्याने काही Positive किंवा Negative Impact कसा होतो याच्याबद्दल थोडं बोलू शकलो आपण तर.
हं. जेव्हा तुम्ही लांबच्या डिस्टन्सवरच्या माणसाशी बोलताय त्याचा हुद्दा काय, म्हणजे तो सिनियर आहे, ज्युनियर आहे, कशा प्रकारे, त्याच्यानुसार एकतर तुम्हाला पट्टी ठरवायला पाहिजे, टोनल क्वालिटी ठरवायला पाहिजे. तुम्ही जर बॉसशी बोलताय, इतक्या सिनियर लेवलच्या माणसाशी बोलताय, तर तुम्हाला हे कळलंच पाहिजे की तुमची पट्टी ही नेहमी खालची पाहिजे, टोन हा सॉफ्टच पाहिजे. कारण ह्या बेसिक गोष्टी आहेत आणि कुणाला आवडेल की माझा आवाज लोकांना घाण वाटावा, इरिटेट व्हावा.
हं.
आणि तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की मला तीन तास बोलायचं आहे, सो मी तीन तास हे असं नाहीच बोलू शकत. म्हणजे तुमच्या वोकल कॉर्ड्समधनं पण रक्त आणि ऐकणाऱ्याच्या कानातून पण रक्त, मग कशाला, म्हणजे ऐकणाऱ्याला ते आवडणार नाही.
बरोबर.
So volume, pitch, tone. Volume एक तर बेसिक गोष्ट आहे, ती तर नेहमी खणखणीत पाहिजे. मी कुठल्याही आर्टिस्टला सांगत नाही की बाबा हळू बोल. डायफ्रमॅटिक ब्रिदिंग तुमचं स्ट्रॉंग करून पहिले आवाज खणखणीत पाहिजे.
हं.
उद्या माईक नसला आणि जर तुम्हाला पटकन बोलायची वेळ आली तरीसुद्धा तुमचा आवाज ॲटलिस्ट एवढा पाहिजे की तो पन्नास साठ शंभर लोकांपर्यंत पोहोचू शकला पाहिजे. अजून एक सगळ्यात मोठी गडबड होते की व्हॉल्यूम वाढवण्याच्या नादात पिच वाढवला जातो. जेव्हा आपण सेमिनार कंडक्ट करतो किंवा मीटिंग्स कंडक्ट करतो किंवा
हो.
हो.
ॲज अ बॉस तुम्ही खूप एम डी आहात, वरच्या पोस्ट आहात आणि एम्प्लॉईज समोर तुम्ही बोलताय, तर एम्प्लॉईजना कधीच असं समजावलं तर त्यांना आवडणार नाही, त्यांना ते खूप असं डॉमिनेटिंग वाटेल. सो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो की व्हॉल्यूम वाढवा म्हणल्यानंतर हा व्हॉल्यूम वाढला पाहिजे ना की पिच वाढला पाहिजे. आणि मेजर घोळ इथे करतात लोक किंवा चुका इथे करतात, ऑफकोर्स नॉलेज नसतं, शिकलेलं नसतं. एनर्जी वाढवा म्हणल्यानंतर पट्टी नाही वाढली पाहिजे.
हं.
सो म्हणून मी म्हणतो की तुम्ही कुठल्याही प्रोफेशनमध्ये असा प्रत्येकाने स्वतःच्या आवाजाची टोनल क्वालिटी ही सॉफ्ट राहते ना, आपल्याला समोरच्याला कन्व्हिन्स करायचं आहे, मला एखादं प्रॉडक्ट विकायचं आहे, मार्केटिंग करायचं आहे म्हणल्यानंतर मी कुठल्या पट्टीमध्ये बोलतोय, माझी टोनल क्वालिटी काय, हे स्वतः आजकाल काय ना व्हॉट्सअपमुळे सोपं झालं आहे, रेकॉर्ड करून बघा
हं.
हो.
स्वतः. एखादा टेलिफोन कॉल किंवा मी एखाद्या इम्पॉर्टंट मिटिंगला जाणार आहे, मी कशा प्रकारे तो नुसती ऑडिशन म्हणजे नुसतं प्रॅक्टिस करू नका व्हिज्युअली आरशासमोर, रेकॉर्ड करा. आवाज काय सांगतोय माझा, माझ्या आवाजामधनं पण मी जे चेहऱ्यावर दाखवतोय तेच दिसतंय का, का माझा चेहरा छान आहे, फॉर्मल मी घालून गेला छान, माझा स्वभाव नॉर्मल आहे, मी खूप नम्र आहे, पण माझा उगाच आवाजामुळे ॲटिट्यूड वाटतोय. हे स्वतःचं स्वतः रेकॉर्ड करून बघा की चुकीची पट्टी, चुकीचा टोन आणि चुकीचा व्हॉल्यूम या तिन्ही फंडामेंटल्सवर खूप काळजी घेऊन प्रत्येकाने स्वतःच्या करिअरमध्ये काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं.